पैसा तर कागदाचा तुकडा आहे, पण एखाद्याचं आयुष्य बनवायचं असेल किंवा एखाद्याचं आयुष्य बिघडवायचं असेल तर पैशांचा सगळा खेळ असतो आणि याचा अनुभव प्रत्येकाने घेतलेला असतो. सवयींना थांबवलं नाही तर त्या व्यसन बनतात आणि मग कुठलंही व्यसन सोडवणं अवघड जातं. किंबहुना एखादं व्यसन माणूस मरेपर्यंत सुटत नाही किंवा व्यसन माणसाला घेऊनच मरतं. रडून रडून स्वतः मरण्यापेक्षा हे चांगलं आहे की तुम्ही हसून हसून तुम्हाला त्रास देणाऱ्या लोकांना मारा. तुमच्या एका हसण्यावर समोरच्याची अर्धी हार असते. समजदार व्यक्ती कोणाबद्दलही वाईट बोलत नाही आणि कोणाबद्दल वाईट ऐकत देखील नाही. किंबहुना समजदार व्यक्तीला हे सगळं करायला वेळच नसतो. आजकाल नाती टिकवायची असतील तर मनामध्ये प्रेम, स्वभावात सहनशक्ती आणि खिशात पैसा असणं गरजेचं आहे. कारण कलयुग आहे. नुसत्या प्रेमानेही भागत नाही आणि पैसा असूनही भागत नाही. कोणाचाही उदय हा अचानक होत नाही, त्यामागे कष्ट असतात, मेहनत असते. सूर्य देखील हळूहळू वर येतो, एकदम उगवत नाही. पाऊस पडल्यानंतर सगळ्या झाडांना एकसारखं पाणी मिळालं तरी प्रत्येक झाडाच्या प्रत्येक फळाची चव ही वेगवेगळी असते. कुणाची आंबट, कुणाची गोड, कोणाची कडू. हा दोष पाण्याचा नाही, झाडांच्या बियाचा आहे. त्याचप्रमाणे माणसाचं देखील असतं. माणसाला जन्माला घालताना देव त्याला मातीचा गोळा म्हणून जन्माला घालतो, अगदी प्रत्येकाला. पण सगळा खेळ हा कर्माचा असतो. माणसाचे कर्म ठरवतात की तो चांगला असेल की वाईट निघेल. माणूस हा त्याच्या विचारांनी घडतो. तो जसा विचार करतो तसाच तो बनतो. चांगला आणि सकारात्मक विचार केला तर आयुष्य चांगले घडेल आणि वाईट नकारात्मक विचार कराल तर आयुष्य बर्बाद व्हायला वेळ लागणार नाही. जग तुमच्या कितीही विरोधात गेलं तरी तुम्ही चालत राहा आणि त्याच रस्त्यावर चालत राहा जो सत्याचा आणि इमानदारीचा आहे, ज्या रस्त्यावरून चालताना तुम्ही कोणाचे नुकसान करणार नाही. आयुष्यात चालण्याची पद्धत तुम्हाला लागलेली ठेच शिकवते. पडलात तर उठायला शिका, पण घेतलेला आधार माणसाला आळशी बनवतो. पडलात तरी चालेल, रक्तबंबाळ झालात तरी चालेल, पण कोणाचा आधार घेऊ नका. एकटे राहा, पण कोणाकडून अपेक्षा करू नका. एकटेच खुश आणि आनंदी राहा, पण कोणाकडून अपेक्षा ठेवू नका आणि स्वतःच्या दुःखाला ओढावून घेऊ नका.
वाईट वेळेमध्ये समजदार व्यक्ती रस्ता शोधतात आणि कमजोर असणारे बहाणे शोधतात. रस्ता शोधून पुढे गेलात तर यशस्वी व्यक्ती व्हाल आणि बहाणे बनवणं सोडलं नाही तर तिथेच अडकून राहाल. जेवढं जास्त घट्ट नातं तेवढ्या जास्त अपेक्षा आणि जेवढ्या जास्त अपेक्षा तेवढे जास्त दुःख. नाती घट्ट असू द्या, पण नात्यांमध्ये थोडीशी मोकळीक असू द्या. प्रत्येकाला विचार करण्याची, त्याचे निर्णय घेण्याची मुभा असू द्या. आपल्या अपेक्षा इतरांवर लादू नका किंवा इतरांच्या अपेक्षा स्वतःवर लादून घेऊ नका. असं केलं तर नातं हसत खेळत टिकून राहील. माणसाची सावलीसुद्धा उजेड आहे तोपर्यंत दिसते, प्रकाशात दिसते. अंधार पडला तर सावलीसुद्धा दिसत नाही. मग तुम्ही कोणाकडून अपेक्षा करत आहात तुम्हाला साथ देण्याची, सोबत करण्याची? इतरांकडून. आपण आलो आहोत एकटे आणि जाणार देखील एकटे आहोत, एवढी एकच गोष्ट शेवटपर्यंत लक्षात ठेवायची. मग कुठल्याच गोष्टीचा त्रास होणार नाही. कोण आपल्या आयुष्यात आला काय आणि कोण आपल्या आयुष्यातून निघून गेला काय. माणूस दोन गोष्टींमुळे पूर्णपणे बदलला जातो. पहिली म्हणजे त्याच्या आयुष्यात येणारी खास व्यक्ती, त्याच्यामुळे त्याचं संपूर्ण आयुष्य बदलतं आणि दुसरी म्हणजे त्याच्या आयुष्यातून एखादी खास व्यक्ती निघून गेल्यानंतर. तुटलेला भरोसा, विश्वास आणि निघून गेलेली वेळ ही कधीच परत येत नाही. म्हणून दोन्ही गोष्टींची वेळेत किंमत करा. आपल्या लोकांवरचा असलेला विश्वास आणि आपल्या हातात असलेली वेळ, या दोन्ही गोष्टींची किंमत करा. एका खऱ्या विश्वासाच्या आणि प्रेमाच्या नात्याला नेहमी वेळ दिला पाहिजे. काय सांगावं, उद्या कदाचित तुमच्याकडे वेळ असेल, पण वेळ देण्यासाठी मौल्यवान नातं नसेल. काय वाटतं तुम्हाला जेव्हा लोक तुमच्यासोबत खोटं बोलतात आणि तुम्हाला ते माहीत असतं की समोरचा आपल्याशी खोटं वागत आहे? राग येतो की समोरच्याची कीव करावीशी वाटते? आपल्या आयुष्यात घडणाऱ्या कुठल्याच वाईट गोष्टीसाठी इतरांना दोष देऊ नका किंवा देवालाही दोष देऊ नका. कारण जेव्हा काही वाईट घडत असेल तेव्हा समजून जा, आपले कर्म करताना कुठेतरी गडबड झाली आहे. हवेमध्ये बोलल्या जाणाऱ्या आणि उडत उडत ऐकायला येणाऱ्या गोष्टींवर कधीही विश्वास ठेवू नका. कानाने हलके असणारे लोक नेहमीच एक चांगले नाते आणि विश्वासू मित्र गमावून बसतात. आपल्या आजूबाजूचे लोक आपल्याला काय म्हणतात याची कधीही काळजी करू नका. चांगले लोक तुम्हाला चांगलं म्हणणार आणि वाईट लोक तुम्हाला वाईट म्हणणार. ज्याची जेवढी बुद्धी असणार तेवढाच समोरचा तुम्हाला ओळखणार. माणसाजवळ जेव्हा जास्त पैसा येतो तेव्हा माणूस बहुरूपी होतो. वेगवेगळे मुखवटे चेहऱ्यावर लावले जातात.
आपल्याकडे खूप सारा पैसा आहे आणि तरीही आपले पाय जमिनीवर आहेत अशी माणसं फार तुरळक असतात. आपल्या आजूबाजूला आपलेच लोक असतात, शत्रू नसतात, पण तरीही आपण दुःखात असतो. कारण अनोळखी लोकांपेक्षा आणि शत्रूंपेक्षा आपल्या जवळचे आणि ओळखीतले लोक जास्त दुःख देतात. सगळ्यांच्या सगळ्या जबाबदाऱ्या निभावत असताना स्वतःला खुश ठेवणं ही देखील तुमची एक जबाबदारी आहे, ती देखील चोखपणे पार पाडा. स्वतःला नेहमी तयारीत ठेवा. ऋतू आणि माणूस कधी बदलेल हे सांगता येत नाही. सगळे धक्के पचवण्याची ताकद असू द्या, त्यासाठी मनाची तशी पूर्वतयारी करा. स्वतःचा पैसा आणि ताकद यावर कधीही घमेंड करू नका, अहंकार येऊ देऊ नका. दिवस बदलायला वेळ लागत नाही. समोरच्याने केलेले उपकार कितीही छोटे असू द्या, पण ते कधीही विसरू नका आणि तुम्ही केलेले उपकार कितीही मोठे असू द्या, ते कधीही बोलून दाखवू नका. या दोन्ही गोष्टीमुळे नाते टिकून राहतील. मतलबी होऊ नका. फक्त अशा लोकांपासून दूर राहा ज्यांना तुमची कदर नाही, किंमत नाही. तुमच्या असण्याने किंवा नसण्याने ज्यांना काहीही फरक पडत नाही अशा लोकांपासून कायम दूर राहा. प्रत्येकजण इथे स्वतःच्या आयुष्यासाठी नशिबाला दोष देतो किंवा मग देवाला दोष देतो. तू माझं वाईट का करतो, कधी चांगलं का होत नाही? अरे पण हे विसरता का, फुलांना उमलण्यासाठी सुद्धा काट्यांचे टोचणे सहन करावे लागते. आपण तर माणसं आहोत, संघर्ष तर करावाच लागेल. ज्याप्रमाणे कारल्याला कितीही तुपात तळले आणि साखरेत घोळले तरीही त्याचा कडवटपणा जात नाही, तसेच वाईट माणसांचे असते. त्यांच्याशी कितीही चांगलं वागलं तरीही ते त्यांचा वाईटपणा सोडत नाहीत. म्हणून त्यांना आपल्या आयुष्यातून बाजूला करण्याऐवजी आपणच त्यांच्या आयुष्यातून दूर जावे. कितीही पैसा कमवा, संपत्ती असू द्या, हिरे मोती दागिने जमीन, पण आयुष्यात प्रेमाची माणसे नसतील तर या गोष्टी मातीमोल आहेत. भौतिक गोष्टीतल्या आनंदात माणूस फार काळ रमू शकत नाही. तो आनंद वाटायला सुद्धा आपल्या माणसांची गरज असते. वेळ कितीही वाईट असली तरी जवळच्या माणसांची साथ सोडू नका, कारण वाईट वेळ उशिरा का होईना निघून जाते, पण माणसे दुरावली तर ती पुन्हा वापस येत नाहीत. तोंडावर गोड बोलणारे आणि मागे वाईट बोलणारे लोक कायम दूर असू द्या. आपल्याबद्दल चांगलं वाईट जे काही आहे, आपण जसे आहोत ते आपल्या तोंडावर बोलणारे स्पष्ट वक्ते असणारे मित्र आणि काही लोक आपल्या आजूबाजूला असू द्या. त्यांच्या स्पष्ट बोलण्याचा थोडा त्रास होईल, पण नुकसान कुठेच होणार नाही.
माणूस सगळं आयुष्य मिळवण्यामध्ये, कमावण्यामध्ये घालवतो आणि जेव्हा सगळं मिळवतो, पाहिजे ते कमावतो, तेव्हा सगळं इथे सोडून निघून जातो. म्हणून विचार तर व्हायला हवा, आपल्याला आयुष्यात किती आणि काय मिळवायचं आहे आणि कशाच्या मागे किती पळायचं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये.